मे 1657 साली पुरंदरावर एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि त्यांचं नाव ठेवण्यात आलं संभाजी. अवघे 2.25 वर्ष वय असताना महाराजांच्या मातोश्री सईबाई महाराणी स्वर्गवासी झाल्या. किती वय होतं संभाजी महाराजांचं? 2.25 वर्ष. आणि 2 वर्षाचं ते लेकरू आईच्या मायला पोरकं झालं. परत जशी शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांना मासाहेबांनी दिली, जसे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाले, तीच शिकवण परत संभाजी महाराजांना मिळाली. बघा त्या राजमाता जिजाऊमध्ये किती ताकद आहे. त्यांनी एक नाही तर दोन दोन शेर बनवले आणि आपण त्यांचे वंशज. आज आपण आपल्या मुलांना असे संस्कार देतो का? वेळ काढून राम, श्रीराम, श्रीकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, भगतसिंह, राणी लक्ष्मीबाई यांच्या प्रेरणादायी गोष्टी आपण आज आपल्या मुलांना सांगतो का? नाही सांगत. तुम्ही नीट आठवा माता भगिनींनो, तुम्ही जेव्हा लहान होतात ना तेव्हा तुमची आजी तुम्हाला जवळ घ्यायची आणि गोष्टी सांगायची. तुमच्या पिढीला ते सगळ्यांना ते मिळालंय, पण आजच्या पिढीला ते मिळतंय का ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपल्या लेकराने आपल्याला एखादी गोष्ट मागितली किंवा आपल्या लेकरू गोष्ट सांग म्हणलं तर आज आपण काय करतो? हे धर चिंटू मोबाईल, हा मोबाईल बघत बस. चिंटू बघतो मग shorts, डोळे जातात, बुद्धी जाते, विचार करण्याची क्षमता कमी होते. आणि इकडं आईला वाटतं चिंटू रडायचा थांबला, तिकडं काही का होईना. आणि बाप कसं सांगतो माहिती का, जे मला मोबाईल मधलं कळत नाही ना ते माझ्या लेकराला कळतंय. आजची ही खरंच खरी परिस्थिती आहे. तर आपणही आपल्या लेकरांना जवळ घेतलं पाहिजे, सांगितलं पाहिजेत प्रेरणादायी गोष्टी, त्यांनाही दिले पाहिजेत प्रेरणादायी धडे. हेच संस्कार असतात हो, हेच संस्कार असतात. काय होतं छत्रपती शिवाजी महाराजांकडे? वडिलांनी फार काय धनदौलत कमवून ठेवली नव्हती, ठेवला होता तो फक्त संघर्ष छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. आणि संघर्ष करत करत करतच बनले ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि माझ्या शंभूराजांच्या जीवनात काय आलं? 2 वर्षाचे असताना पोरके झाले आणि 9 वर्षाचे असताना वडिलांबरोबर त्या औरंगजेबाच्या कोठडीत. 9 वर्षाचं लेकरू कोठडीत, काय संघर्ष असेल त्या लेकराचा. छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण संघर्षात गेलं, छत्रपती संभाजी महाराजांचं बालपण संघर्षात गेलं आणि म्हणूनच ते बनले राजे. पोलादाची बनली धारदार तलवार. बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना जिसे ठोकरों ने चलना सिखाया, जिसे ठोकरों ने चलना सिखाया. आता परत इकडे जर, आता परत लक्ष द्या, आपण आपल्या मुलांसाठी संघर्ष ठेवतो का हो? नाही ठेवत.
माझ्या पोराला आयतं करून ठेवावं, माझ्या चार चार पिढ्या बसून खाव्या. किती? चार. मग तो पैसा कसाही मिळवावा लागला तरी चालेल, पण माझं पोरग खुशाल राहिलं पाहिजे, त्याला जीवनामध्ये संघर्ष करायची वेळ नाही आली पाहिजे, असा आपण सर्वसामान्य लोक विचार करतो आणि त्या पैशाला सर्वस्व मानतो. खरंय का नाही? पटतंय ना? तर पुढच्या पिढीसाठी खूप काही करण्याचा आटापिटा करू नका. माझी माता भगिनींना विनंती आहे, तुम्ही तुमच्या मुलांना धनदौलत जरी नाही ना दिली तरी चालेल, चालेल, तुम्ही तुमच्या मुलांना धनदौलत जरी नाही दिली तरी, पण आपल्या मुलांना मासाहेबांसारखी शिकवण, त्यांच्यासारखे संस्कार जर आपण आपल्या मुलांना दिले ना, तर ते कधीच मागे राहणार नाहीत. ते त्यांच्या जीवनात कधीच मागे राहणार नाहीत, परंतु सारी दुनिया त्यांच्या मागे असेल. हे करू शकता तुम्ही माता भगिनी, ही तुमची ताकद आहे. मातेच्या संस्कारात आणि मातीच्या नात्यात काय ताकद असते ना, ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांकडे बघितल्यानंतर कळतं.